पण प्रभाग चौतीसबद्दल जाणून घेऊयात. प्रभाग चौतीसमध्ये नेमकं काय घडलं? कारण अ, अशी चर्चा होती की दोन राष्ट्रवादी दोन भाजप असं चालणार आहे, मात्र तसं काय झालं नाही. भाजपने वन वे विजय मिळवला, हे कसं शक्य झालं?
प्रभाग क्रमांक चौतीस म्हणजे नरे, वडगाव बुद्रुक आणि धायरी हा प्रभाग. यामध्ये वडगाव हा पूर्वीच्याच पालिकेतला भाग आहे, पार्ट, आणि धायरीचाही पार्ट भाग आहे. तर हा तिन्ही मिळून एक प्रभाग झालेला. यामध्ये नरे हे समाविष्ट गाव आहे. संपूर्ण या ठिकाणी नऱ्याचा नऱ्यावर अवलंबून होता विजय तो. आणि यातील उमेदवार जे असतील आपण पाहिले जे विजयी झालेत ते हरिदाजी चरवड असतील किंवा जयश्री भुमकरी असतील किंवा त्या कोमलताई असतील, आपण कोमलताई नवले असतील किंवा राजाभाई लायगुडे असतील, ते पूर्वीचे बी जे पीचेच मत म सगळे मतदार.
लायगुडे आहे.
आणि हे प्रत्येक जर आपण त्यांचा विचार जर केला पाहिलं तर हे पूर्वीचे नगरसेवक असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून जी परिसरात कामं झाली, जे महापालिकेच्या वतीने विविध योजना असतील, प्रोजेक्ट असतील, प्रकल्प असतील, तर त्यांचा फायदा निश्चितपणे त्या नगरसेवकांना झालेला आहे. कारण हरिदास चरवड जे आपण पाहिलं की आता ते एक सुशिक्षित म्हणून, एक वेल एज्युकेटेड म्हणून बी सिव्हिल आहे असं मतदारांचा कल या ठिकाणी, त्यामुळे त्यांचं त्यांना त्यांची गुणवत्ता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली की त्यांनी जरी एक मी सी इंजिनियर असलो किंवा वेल एज्युकेटेड असलो तरीसुद्धा एक कार्यकर्ता नात्याने त्यांची पहिली ओळख म्हणजे आंदोलन करता करणारा कार्यकर्ता. पहिल्यापासून त्यांनी जर प- Congress च्या विचारसरणीचे पूर्वीचे, परंतु ज्यावेळेस भाजपमध्ये आल्यानंतर एक लोकांसाठी, लोकांच्या प्रश्नांसाठी सतत रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता म्हणून हरिदासजी चरवड यांची ओळख होती. दुसरे उमेदवार जर आपण पाहिलं तर जयश्री भूमकरताई, तर त्या ग्रामपंचायत काळापासून पूर्वीपासून ग्रामपंचायत सदस्य असेल, त्या ग्रामपंचायतीच्या सरपंच झाल्या. आणि विशेष म्हणजे ग्रामपंचायत काळामध्ये सत्यवान भूमकर आणि जयश्री भूमकर या बिनविरोध एकमेव निवडून आलेले आहे पुणे जिल्ह्यात. असा त्यांना म्हणजे त्यांचा राजकीय वारसा असा आहे. ज्यावेळेस त्या सरपंच झाल्या त्यावेळेस सर जयश्री त्या भूमकर त्यावेळेस त्यांनी विविध गावासाठी काम असेल किंवा काय, तर ह्या ह्या लोकांना माहीत होतं. हे नवीन नव्हते उमेदवार, हे लोकांच्या परिचित उमेदवार होते आणि त्यांनी कामं केलेली ही लोकांना माहीत होती. त्यांनी सरपंचच्या काळातून काम करत असताना त्यांना नंतर बी जे पीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची संधी मिळाली. त्या जयश्रीताई भूमकर जिल्हा परिषद सदस्यही झाला. मग जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर असं झालं की ज्या जिल्हा परिषदच्या त्यावेळेस नरे भागाचं सांगतो, ज्याचा या प्रभागावर नऱ्यांचा सगळा कल अवलंबून होता नरे ग्राम मतदारांचा, त्या नऱ्यामध्ये त्या जयश्रीताईंनी ज्या समाज कल्याणच्या योजना असतील जिल्हा परिषदेच्या, महिलांना शिलाई मशीन असेल, पीठ गिरणी असेल किंवा महिलांसाठी विविध प्र उपक्रम असतील, ते संपूर्ण राबवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केलेलं आहे. आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे, त्याचा फायदा त्यांना झाला. राहिला आता कोमल सारंग नवले. कोमल सारंग नवले म्हणजे पहिले त्यांचे सासरे या ठिकाणी बाळासाहेब नवले हे नगरसेवक होतेच. त्या नगरसेवक असताना म्हणजे ते लोकांच्या परिचित होते, लोकांनी त्यांच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामाचा त्यांना फायदा झाला. त्यानंतर राजश्रीताई नवले त्यांच्या कुटुंबातीलच त्यांना नगरसेवक पदाची संधी मिळाली, त्यांनीही या ठिकाणी विकास कामे केली. म्हणजे हे पाठबळ या ठिकाणी संपूर्ण या निवडणूक प्रक्रियेमध्ये या कोमलताईंना मिळालं आणि त्यामुळे त्या विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. राहिला राजाभाऊ लायगुडे. राजाभाऊ लायगुडेमध्ये जरी ते पूर्वीचे मनसेमध्ये असले तरी मनसेच्या माध्यमातून आणि नंतर बी जे पीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी जे जे धायरी भागातील प्रश्न असतील, प्रभागातले प्रश्न असेल, सातत्याने मांडण्याचा प्रयत्न केला. रस्ते असेल, ड्रेनेज असेल, जे जे विकास कामं असतील ते राजाभाऊंनी या ठिकाणी केलेली. सुरुवातीच्या काळामध्ये आता ही ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस पहिल्यांदा एकच नाव यायचं की राजाभाऊ निवडून येणार प्रत्येकाच्या ठिकाणी. आणि हा जरी आता तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे क्रॉस वोटिंग होईल की दोन राष्ट्रवादी आणि दोन बी जे पीचे कॅन्डिडेट, हे वातावरण निश्चित होतं की या ठिकाणी जरी या बघा तुम्ही तुम्हाला सांगतो, अजितदादांनी या ठिकाणी रॅली काढली, सुप्रियाताईंनी पदयात्रा काढली तुतारीसाठी, आणि तरीसुद्धा राष्ट्रवादीच्या उमेदवारांना विजयापर्यंत जाता आलं नाही.
भाजप
त्यांची या ठिकाणी संधी हुकलेली आहे, ही जादू त्या ठिकाणी चालली नाही. एकच आता आपण प-, कालच पाहिलं की पहिल्या फेरीपासून दहा हजारानेच सुरुवात झाली, तिथंच या ठिकाणी असा मतदारांचा कौल आला की आम्हाला विकास पाहिजे आणि विकास कामासाठी या ठिकाणी निश्चितपणे जी जी त्यांनी विकास कामे केली असेल त्या जोरावर हे सगळे चारही नगरसेवक निवडून आलेले आहेत असं आम्हाला वाटतं. पूर्वीच्या आदल्या दिवशी रात्री चाललं की दोष क्रॉस होईल, पण ते अजिबात चालले नाही. का तर जरी तसंच तशी चर्चा सुरू असली तरीसुद्धा भाजपाच्या ह्यांनी एकच काम केलं की कुठेही क्रॉस वोटिंग करायचं नाही. जर क्रॉस वोटिंग केलं तर या ठिकाणी निश्चितपणे भाजपाला दगाफटका होईल, म्हणून त्यांनी एकच एकच चिन्ह भाजप कमळ कमळ सगळ्यांनीच चालवलं, पॅनल टू पॅनल चालवलं नाही, पॅनल टू पॅनल त्या मतदारांनी चालवल्यामुळं या ठिकाणी त्यांना निश्चित फायदा झाला आहे.
पॅनल टू panel.
आणि राष्ट्रवादींनी या ठिकाणी जोरदार तयारी केली होती त्यांनी, परंतु त्यांची प्रचार यंत्रणा अपुरी पडली. उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, निश्चितपणे त्यांचे मतदार पर्यंत जाण्याची प्रचार यंत्रणा कमी पडलेलीच आहे. आणि भाजपाला दुसरा एक फायदा झाला, B J P B J पीच्या ज्या आघाड्या असतील विविध सगळ्या आघाड्या पूर्णपणे मतदारसंघात काम करताना दिसत होत्या की जो मतदार किंवा जो त्यांचा कार्यकर्ता तो जो अज्ञात कार्यकर्ता असतो तो कधीही बाहेर पडत नाही, परंतु या ठिकाणी त्यांनी संपूर्ण यंत्रणा ताब्यात घेतली आणि सगळ्या आघाड्याच्या माध्यमातून असतील, सगळ्यांच्या माध्यमातून असतील, सर्व कार्यकर्ते तयार लागले. त्यांची एक प्रचार यंत्रणा नियोजनबद्ध होती आणि त्या नियोजनबद्ध प्रचार यंत्रणेचा या सर्वांना फायदा झाला आणि ते विजयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत झाली.
शरद दबडेने वगैरे चांगले मतं घेतले, तर हे कसं काय झालं मग?
शरद दबडेंनी जरी चांगली मतं घेतली असेल, त्यांनी जी कामं सुरुवातीपासून नागरिकांच्या ह्यासाठी कामं केली त्याचा त्यांना निश्चित फायदा झालेला आहे. परंतु जो विजयापर्यंत जाण्यापर्यंत जाण्याला तो तिथे त्यांना अपयश या ठिकाणी पत्करावं लागलं.
विजयापर्यंत बर.
जसे आता बघा, आता हा राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न भूपेंद्र मोरेंनी सोडवला, तो त्याचाही चांगला इम्पॅक्ट झाला होता. परंतु या ठिकाणी बघा, सतत कार्य करणार काम करणारे कार्यकर्ता, सतत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा या ठिकाणी विजयापर्यंत जर जायचं असेल तर पक्षाची मदत ही, पक्षाची पारंपरिक मतं ही पूर्वीच असते.
पण निलेश गिरमे वगैरे यांनी खूप प्रचार बॅ बॅनरबाजी वगैरे केली होती मग.
खूप काम केले, बॅनरबाजी केली त्यांनी, तीन तीन हजार महिलांना साड्या वाटल्या, मोफत भाजी वाटली, तरीसुद्धा ते त्या ठिकाणी ते जागची जागेवरच राहिलं.
हां
त्याचा मतात परिवर्तन या ठिकाणी लोकांनी फक्त त्याचा फायदा घेतला की बाबा निलेश गिरमे चांगले तर आमचं सगळ्यांना सगळं मिळतंय आम्हाला सगळ्यांना, परंतु त्या लोकांचं मत मतात परिवर्तन करण्यात ते कुठेतरी कमी पडले असं निश्चितपणे जाणवतं. चौतीसबद्दल थोडंसं
हां बोला, काय चौतीस?
एक चौतीसबद्दल असं सुचवा असं वाटतं की भाजपामध्ये तिकीट न मिळाल्यामुळे या ठिकाणी बापूसाहेब पोकळे यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक ल लढवली होती आणि संपूर्ण वातावरण झालं होतं ते की शंभर टक्के ते निवडून येणार म्हणून, कारण त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी संपूर्ण पाच वर्ष जवळजवळ मोफत पाणी वाटलं सगळ्या सोसायट्यांना, सगळे रस्ते स्वतःच्या खर्चाने केले, सगळ्या विविध बाकीच्या या विकास कामासाठी जे प्रयत्न त्यांनी भरपूर केले होते आमदारांच्या माध्यमातून. परंतु त्यामुळं वाटत होतं की हा प्रभाग चौतीसचा का शंभर टक्के या ठिकाणी बदल होईल म्हणून, परंतु ते एवढं करून सुद्धा काही त्यांचं प्रयत्न अपुरे पडले, प्रचार यंत्रणा अपुरी पडली, त्यामुळे तिथं अपयश घ्यावं लागलं.